नाव काय तुमचं?
सुनील जुंदारे, कोळपीवाडी, कोपरगाव.
गाव? कोपरगाव. अ, जिल्हा काय तो?
अहमदनगर.
आणि माल किती तोड्यातला होता आज?
विसावा.
विसावा तोडा होता. काय गेला?
सातशे एकतीस.
मागचे तोडे कसे गेले?
साडेपाचशे, सहाशे, साडेसहाशे.
हा का? अ, कोपरगाव लागवड वगैरे कसे आहे सध्या? आता थांबले ना थोडंसं.
कमी आहे. हा, कमी आहे.
आणि अ, पावसाळ्याचे प्लॉट कसे?
अं, सगळे जाम होऊन गेले.
जाम होऊन गेले का? नमस्कार मित्रांनो, आज मार्केटला यायला उशीर झाला कारण की सव्वा चार वाजता पाऊस चालू झालेला होता आणि बऱ्यापैकी पाऊस आज पडलेला आहे मित्रांनो. आणि जसा पाऊस अ, उघडला तसा आपण मित्रांनो मार्केटला आलेलो बघू शकता. आज आहे एकवीस सप्टेंबर, वार शनिवार आणि चेक करूया टोमॅटोचे रेट. तर मित्रांनो, गोल्टीपासून मीडियम आणि चांगला माल किती जाते आपण सर्व बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघू शकता इकडे तुम्हाला अंडाकृती माल दिसतोय आणि इकडे चक्री देशी माल दिसतोय मित्रांनो. तर बघू शकता, अ, फरक सांगायला गेलं मित्रांनो, चक्रीचा जो रेट आहे आज अ, साडेसातशे ते आठशेपर्यंत जाते आणि तो तुम्हाला लोकल जर सांगायला गेलं मित्रांनो तो साडेसहाशे सहाशेपर्यंत आज लोकल विकल्या जाते.
सातशे एकावन्न.
सातशे एकावन्न दिला. तोडा किती चालू आहे?
दुसरा.
दुसरा तोडा.
चांदवड.
चांदवड. आता तिकडे माल संपले असतील ना?
संपले सर.
संपले ना. तुमचा नेमकं गाव कोणतं आहे?
हरनोल.
हरनुल का? अच्छा ठीक. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
ओमकार जाधव, कुंभारी,
अ, गाव कुंभारी. ओके. नि-, अ, निफाड तालुका.
निफाड.
अ, किती तोड्यातला माल आणलाय?
पाचव्या तोड्यात साडेसातशे रुपये चाललो आता खाली करायला.
किला साडेसातशे रुपये खाली करायला चालले का? मागचा तोडा किती दिला?
मागचा तोडा ना सातशे रुपये दिला होता
स-, अ, अच्छा, कालपेक्षा जे रेट आहे ते चालू आहे. लोकलला दिला का?
लोकलला.
सेम रेट चालू आहे मग. चालतं ठीक.
अरे चलना है तो उससे बुला, क्योंकि हमें यही चाहिए, हम जा रहे गाले पे, जा रहे थे तुझे एक कम
एक चल रहा साढ़े सात सौ, सात सौ.
एक्सपोर्ट
लोकल लोकल एक सौ आठ सौ.
एक्सपोर्ट आठ सौ, साढ़े आठ सौ,
गुवाहाटी सेम जरा लोकल जैसा.
गुवाहाटी साढ़े सात सौ,
ओके,
तो आठ सौ रुपये.
आठशे रुपये. समोरच्या गाडीवर आपण आलेलो आहे. एकवीस चौऱ्याहत्तरचा हा जबरदस्त माल बघू शकता, एकसारखी साईज आणि क्वालिटी. तर अ, आठशे एकची पावती मित्रांनो दिलेली आहे, पण अ, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की आठ साडेआठशेपर्यंत गेलेला पाहिजे एक्सपोर्टला एकवीस चौऱ्याहत्तरचा हा माल. तरी अपेक्षा आहे मित्रांनो, तरी आठशे अकरा एकवीसपर्यंत जाईल. समोर आपण आलेलो आहे, बघू शकता हे दोन मीडियम साईजचे अंडाकृतीचे माल आपण बघत आहोत. आणि इकडे एक कॅरेट बघा, मीडियम साईजचंच आहे पण चक्री देशी सेगमेंटमध्ये आहे साहो. तर मित्रांनो मीडियम मालाला साडेसातशे रुपयांनी खाली झालेलं आहे साहो आणि बाजू सांगायला गेलं मित्रांनो सहाशेपर्यंत गेलेलं आहे. ते मीडियममध्ये पण आपण हा फरक इथं बघतोय. तर अशा प्रकारे आज आपण बाजारभाव बघितले. एक्सपोर्ट हे आठशेपर्यंत जाते, लोकल साडेसातशेपर्यंत गेलं. साहो मित्रांनो आठशे अकरापर्यंत गेलेलं आहे, मीडियम साडेसातशे. बरेच शेतकरी विचारते की समोर मार्केट कसं राहील, तर साऊथवर बरं डिपेंड राहतं मित्रांनो, तिकडे आवक कशी होईल आणि परत वातावरण जर असं आज पाऊस पडला असं वातावरण जर अनिश्चित असले तर प्लॉट खराब होऊन कदाचित जर आवक कमी मार्केटला झाले तर हे जर भाव टिकून राहतील. तसेही मित्रांनो हेच भाव टिकून राहणार आहे. तर चांगले प्लॉटची काळजी घ्या, रेट हमखास चांगलेच राहणार आहे यावेळेस. तर अजून आपल्या व्हिडिओमध्ये काही चुकत असल्यास तर कमेंटमध्ये करत राहा मित्रांनो, कमेंट सांगत राहा, तुमचे अनुभव शेअर करत राहा. बाकी मित्रांनो तुमच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून शेतकरी बघतील आणि चॅनल मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून आपण अजून व्हिडिओ बनवूया.